Deva Thapa अस्वस्थ होता.
केलं. लाल मातीशी एकनिष्ठ होण्याचा आशीर्वाद पिताश्रींनी दिला आणि तोच समोर जोपासण्याचं काम अभयदादांनी या माणदेशामध्ये केलं.
पुण्याच्या ऐतिहासिक मैदानात उपस्थित झालेल्या युट्यूबच्या माध्यमातून जो वर्ग कुस्ती बघत नव्हता तोही देवा थापाची कुस्ती बघतो. आपला प्रसिद्ध पहलवान
आता मंडळी बसून घ्या.
Deva thapa आलेला आहे.
प्रमुख पाहुण्यांचं स्वागत झालंय. देवा थापाची कुस्ती लागते, पलीकडे Deva thapa फिरायला सुरुवात झाली. समोरील सर्व मंडळींना माझी विनंती असेल, आता आपण स्थानापन्न होऊन घ्या, बसून घ्या. तुरेराज महाराष्ट्राचा पैलवान
कुमार त्याच्याबरोबर आज सखी लगातार असा Deva thapa प्रमुख आकर्षण आला आला. 605 महेंद्र ट्रॅक्टर बाहुबली आकड्यावरती आला.
माईकच्या समोरची गर्दी बसणार आहे का? माईकच्या समोरची, हो माईकच्या स्पॉन्सर मंडळी माईकच्या समोर थांबलेले, आम्हाला कुस्ती दिसत नाही. नाही तसा हार बांधला की एवढ्या उंच आम्हाला बसवायला लागेल तुम्हाला. बसून घ्या, बसून घ्या.
बालारपी सेठ आपण आकड्यावरती आला. बालारपी सेठ आलेला आहे. साठे सर, ही बी कुस्ती चालू करूया, चालू करूया. ऐका, चालू करूया कुस्ती, चालू करूया कुस्ती.
थांबा, एवढी होऊ द्या, एवढी होऊ द्या.
हॅलो. आणि Deva thapa आणि रवी कुमार अशी कुस्ती समोरासमोर डोक्याला डोकं लागलेला आहे.
जगदाळे सर,
ही कुस्ती नुकती करमणुकीच्या, करमणुकीसाठी कुस्ती घेतलेली आहे. डोक्याला डोकं लागलेल्या डोक्यातल्या विचारांना ताकदीचं नाव कुस्ती आहे.
चालू चालू कुस्ती नेपाळचा पैलवान Deva thapa आणि हिमाचलचा रवी कुमार.
हो,
देवा थापाची थोडीशी माहिती सांगतो अभय दादा. हा Deva thapa नेपाळचा, पण मुंबईमध्ये कुस्ती स्पर्धेला आलेला होता आणि त्या कुस्ती स्पर्धेला आल्यानंतर हिमाचल प्रदेशच्या एका मुलीनं देवा थापाला विनंती केली, माझ्यासोबत सेल्फी घ्यावं. देवा थापानं सेल्फी घेतला, तिचा नंबर घेतला. 4 महिने Deva thapa नेपाळमध्ये होता. त्याच्यानंतर 1 महिन्यासाठी Deva thapa जम्मूला आला कुस्ती स्पर्धेला. पण त्याला माहित नव्हतं जम्मूमध्ये नेट आपल्याकडचं कार्ड तिकडचं चालत नाही म्हणून. 1 महिना Deva thapa अस्वस्थ होता. आणि एक महिन्यानंतर Deva thapa परत आला आणि त्याचं लग्न त्याच मुलीशी झालं. ती मुलगी हिमाचल प्रदेशची आणि Deva thapa आता लढतोय तोही रवी कुमार हिमाचल प्रदेशचा. असा हा Deva thapa. ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली, पण माण तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे देवा थापाची. खटाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा, खटाव तालुक्यामध्ये एकदाच कुस्ती झाली, कैलासदादा घाडगे यांनी घेतलेली ललगुणला. असा हा मनोरंजनात्मक कुस्ती करणारा Deva thapa आणि त्याच्यासमोर प्रतिस्पर्धी आहे तो हिमाचल प्रदेशचा रवी कुमार. वाह, टाळ्या करा करा टाळ्या. ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ही देवा थापाची कुस्ती असते, हा अखंड कुस्तीतला जनसागर देवा थापासाठी शिट्ट्या वाजवतो, टाळ्या वाजवतो, आवाज उठवतो. अशी ही देवा थापाची कुस्ती.
तुडवायचं तुडवत म्हणलं तर पळत जाईल.
त्याला कमेंट करायचे ते हिंदीत न करा, त्याला मराठी कळत नाही. त्याला मी मगाशीच विचारलं, Deva thapa थोडी थोडी तरी मराठी समजायला लागली का महाराष्ट्रामध्ये? टाळ्या वाजवून सर्वांनी प्रोत्साहन द्या कुस्तीला. खरोखर अभयदादा वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही कुस्ती मैदान घेतलं आणि अखंड कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झालेला आहात. एकच वादा अभय दादा अशी घोषणाही सुरुवात झालेली आहे. आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराम वाजे सर आणि परशुराम पवार सर, आज गुरुपौर्णिमा आहे पण मुखी कुस्ती बोलकी केली ते गुरुवर्य शंकरअण्णा पुजारी,
जगदाळे सर, तुम्ही क्रीडा शिक्षक आहात,
बरोबर.
तुम्हाला इतिहास माहित आहे, खेळाडू कसा असतो, खेळाडू कसा वाढतो. या मान देशातील हे ऐतिहासिक मैदान आहे जगदाळे सर.
म्हणून मगाशी डोंबे सर, मगाशीच आमचे मल्ल सम्राट गुरुवर्य रावसाहेब बाप्पा मगर यांनी सांगितलं, विनाशाच्या उंबरठ्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मागं फेकण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते. आणि म्हणून रावसाहेब बाप्पांनी मगाशी मोलाचा सल्ला दिलाय. आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होतं अभयदादांना, त्यांचा आज वाढदिवस.
चालू होतं बघ,
अनेक लोक महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करतात, अनेक जण गौतम पाटीलला आणतात, अनेक जण संदीप पाटीलला आणतात, पण अभयदादांनी कुस्ती मैदान घेऊन या मान मातीशी इमान राखलेला आहे.
चालू होतं बघ नाटकाला. आता बघ, आता बघ, आता बघ. नाही झालं, नाही चालू. नाही रे, अजून खांद्यावर चढायचं, खांद्यावर चढणार ते आता.
तेव्हा सर्वांना विनंती, एकदा जोरदार टाळ्या करा अभयदादांच्यासाठी.
वा, अवघी दुमदुमली वरकुटे नगरी आणि याचसाठी केला होता अट्टाहास. आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस गोड झाला. दादा, खरोखरच आपण कौतुकास पात्र आहात. आपलं पुन्हा एकदा सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
मैदान ठेवलं. आपल्या वडिलांचा वसा वारसा समोर नेण्याचं काम त्या नेतृत्वानं केलं. लाल मातीशी एकनिष्ठ राहण्याचा आशीर्वाद पिताश्रींनी दिला आणि तोच समोर जोपासण्याचं काम अभयदादांनी या माणदेशामध्ये केलं. त्या अभयदादांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं राष्ट्रीय कुस्तीचं जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील खासदार साहेबांच्या उपस्थितीत.
आता दाखवतो हा. ए कसं काय होतंय? कसं काय होतंय? कसं काय होतंय?
अरे मला माहित होतं पडणार आहे म्हणून इथं, त्यामुळे पहिलं बॉडी घेतली साईडला.
कसला मी गेलो इथं कुस्ती खेळायला लागले ती. तिथं सोडले.
देवा कुश्ती करिए, रवि कुमार कुश्ती करिए. आप दोनों को भी खासियत मालूम है किसमें कितना दम है. एकदा जोरदार टाळ्या वाजवून दोघांना शुभेच्छा द्या. सर्वांना विनंती आहे माझी. मनोरंजनात्मक कुस्ती. Deva thapa आणि रवि कुमार कुश्ती करिए.
आता चालू होतंय बघ.
कुछ करिए, कुछ करके दिखाइए, नाम भी कमाइए और दाम भी कमाइए. अटैक अटैक पाहिजे देवा. शाबास. रवी कुमार अटैक आने दे. वा. ओ धोबी धोबी.
झाली कुस्ती. हा, झाली कुस्ती. आता कुस्ती करूया,
दोन्ही जागा सोडायची ना. अस्सल कुस्ती काय असते ते आता बघायचं.
चांगली कुस्ती आता आपण.